हॅलो, नमस्कार. जेव्हा मुलांचं घर असतं ना, लहान मुलं असतात, तेव्हा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्यांना सांभाळून त्यांच्या वेळेनुसार कराव्या लागतात. मला इथे करायचं होतं वॉक आणि मुलंसुद्धा होती सोबत, मग त्यांच्याप्रमाणे मला वॉक करावा लागत होता. त्यांच्याशी थोडंसं खेळत आणि मग असा वॉक करत होती. लहान मुलं जेव्हा लहान असतात ना, तोपर्यंत त्यांना आपली गरज असते आणि त्यांच्यानुसार आपल्याला आपलं टाईमटेबल ठरवावं लागतं आणि तसं आपल्याला मग आवराआवरी किंवा स्वतःला पण वेळ द्यावा लागतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे की काही पंधरा टिप्स तुम्हाला शेअर करणार आहे, ज्यामुळे आपण ना एक smart housewife बनवू शकतो. <clears throat> फर्स्ट टिप, दिवसाची सुरुवात वेळेवर करा. सकाळी सकाळी मन प्रसन्न असतं आणि आपण जर वेळेवर सुरुवात केली तर आपलं जे काही त्या दिवसाची कामं आपण शेड्यूल करून ठेवलेली आहेत ती कामं आपण वेळेत पूर्ण करतो आणि हे एक अचीवमेंट असतं. टिप नंबर दोन, दिवसाचं प्लॅनिंग करा. दिवसाच्या सुरुवातीला सकाळी अगदी पाचच मिनटं काढा आणि एक टू do छोटीशी टू do list बनवा की आजच्या दिवसामध्ये मला कोणतं काम करायचं आहे, कुठे जायचं आहे, कोणाला कॉल करायचा आहे, सगळं लिहून ठेवा. लिहिल्यामुळे विसरण्याची शक्यता कमी होते आणि दिवस भरगच्च असला तरीसुद्धा शांततेत दिवस पार पडतो. थर्ड टिप, आ आपलं मील प्लॅनिंग करा. आठवड्याचा मेन्यू ना आधीच डिसाईड करा. तुम्ही कधी ग्रॉस म्हणजे शनिवारी ग्रॉसरीला जात असाल किंवा रविवारी, तर आठवड्याला मला काय बनवायचं आहे, कोणत्या भाज्या बनवायच्या आहेत हे आधीच ठरवा. म्हणजे मग भाज्या मेन्यू रिपीट होत नाही आणि वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो आणि वेगवेगळ्या भाज्यासुद्धा आपल्या पोटात जातात. अनवॉन्टेड आपला खर्च होत नाही, वेळ पण आपला वाचतो. फोर्थ टिप म्हणजे बजेट सांभाळा. येस, आजकाल आपण खूप जास्त खर्च करायला लागलेलो आहोत, पण घर चालवताना आर्थिक शिस्त हे खूप महत्त्वाची आहे. महिन्याचं बजेट करा, खर्च लिहित चला. आजकाल आपण नाही लिहित खर्च, तर ही लिहिण्याची सवय पुन्हा एकदा लावायची आहे. कुठे जास्त खर्च होतोय हे आपण ठरवलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला समजतंसुद्धा की कुठे आपला खर्च जास्त होतो आणि कुठे आपण पैसे वाचवायला पाहिजेत आणि कुठे कमी केले पाहिजेत. पाचवा टिप म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करा. ॲज अ गृहिणी असं अजिबात नसतं की ठीक आहे हजबंड बघून घेईल सर्व काम, मी मला कुठे जमतंय, मी तर घरातच असते, तुम्हीच करून घ्या, बाहेरचं पण तुम्हीच बघा. नाही, आजकाल वेगवेगळे मोबाईल्स ॲप्स असतात, ते वापरायला शिका, त्यामुळे आपली टाईम सेविंग होतो. ऑनलाईन बिल भरा, ऑनलाईन बरीचशी कामं आपली होतात, तर ती करत जा. कारण smart housewife ही डिजिटली स्मार्टसुद्धा असली पाहिजे, त्यासाठी तुम्ही शिकण्यासाठी सुद्धा वेळ काढा. सिक्स्थ पॉईंट म्हणजे स्वतःला वेळ द्या. स्वतःला वेळ देणं म्हणजे स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटसाठी वेळ द्यायचा असतो. मग तेव्हा तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते करा, योग, एक्सरसाइज, जे आवडतं ते तुम्हाला करा, ज्याच्यामुळे तुमचं मन शांत राहील. आणि घरातल्या स्त्रीचं जर मन शांत असेल, आनंदी असेल, तर संपूर्ण घरसुद्धा शांत राहतं, नाही तर सगळे चिडचिड करता असं होतं. सिक्स्थ टिप म्हणजे सेवन्थ टिप म्हणजे सेल्फ ग्रूमिंगला विसरू नका.
सा छान सुंदर स्वच्छ राहणं, थोडासा मेकअप, बेसिक मेकअप, खूप नाही, यामुळे तुम आपला ना एक आत्मविश्वास वाढतो. आपण चांगले दिसत आहोत हे जेव्हा आपल्या स्वतःच्या मनाला वाटतं ना, तेव्हा आपला कॉन्फिडन्स एक वेगळ्याच लेवलला असतो आणि दिवसभर आपल्याला एनर्जेटिकच वाटतं. घरात आहे म्हणून केस कसेही ठेवा, कसाही ड्रेस घाला, जुनाच घाला, फाटकाच घाला असं होत नाही. घरामध्ये सुद्धा टापटीप ड्रेस घालणं हे फार महत्त्वाचं असतं आणि हे मी मी पण रिअलाईज केलेलं आहे. एट टिप, घरातल्या सगळ्यांना कामामध्ये सहभागी करायचं आहे. म्हणजे त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार आपण त्यांना छोटी छोटी कामं असाइन करायची आहे, कारण घर ना हे टीमवर्क आहे. कोणालाच प्रेशराईज करायचं नाही, परंतु सगळ्यांची हेल्प मात्र घ्यायची. जसं त्यांना वेळ मिळेल तेव्हा घ्यायची आहे, नाहीतर हजबंड काम करताय ना आपण तेव्हा त्या आपलं काम सांगितलं तर ते कुठेतरी चिडतील. म्हणून मग मुलं जेव्हा फ्री असतात तेव्हा त्यांच्या एजनुसार त्यांना कामं सांगायची, हजबंडला पण कामं सांगायची. तर घर ना हे एक टीमवर्क आहे, टीम आहे तर टीमवर्कने छान चालतं. नाईन्थ पॉईंट म्हणजे वेळेचं व्यवस्थापन करा. तर घर, मुलं, काम या सगळ्यांमध्ये ना बॅलन्स एक लाईफ पाहिजे. तर टाईम ब्लॉक टेक्निक वापरून कोणत्या वेळी कोणतं काम करायचं आहे, मला कधी गोष्टींना कोणता वेळ द्यायचा आहे, किती वेळ द्यायचा आहे ना, हे कुठेतरी आपण ठरवायला पाहिजे. इलेवन पॉईंट म्हणजे नकार द्यायला शिका. प्रत्येक कामाला हो म्हणणं म्हणजेच आपण एक चांगली सून आहोत, एक चांगली बायको आहोत, एक चांगली आई आहोत असं नसतं. आपण चांगलेच असतो, पण कधीतरी आपण नाही म्हणायला शिकायला पाहिजे आणि ते आवश्यक असतं. आपण कधीतरी emotionally, physically, mentally drain out असतो आणि आपण प्रत्येक कामाला जर हो म्हटलं ना तर आपण बियॉन्ड our limit आपल्याला स्ट्रेस करून कामं करत असतो आणि आपली चिडचिड होते, रडू येतं आणि मग ते पूर्ण घरावर पण परिणाम होतो, आपल्या स्वतःवर पण परिणाम होतो. त्यामुळे नकार द्यायला शिका, ही काही वाईट सवय नाही आहे. घर सजवा पण अति नको. स्वच्छ घर ठेवायचं, सुंदर ठेवायचं, बेसिक सजवायचं, पण इतकं सजवायचं की आपल्याला ते क्लीन करता यायला पाहिजे. जाळ खूप सजवलं आहे, बारीक बारीक डिझाईन केली आहे, त्यामध्ये जाळं अटकलेलं आहे आणि ते आपल्याला स्वच्छ करता येत नाही, असे असं इतकं एक्स्ट्रीम घर सजवायचं नाही. त्यामुळे असं सजवायचं की आपल्याला छान मॅनेज करता यायला पाहिजे, म्हणजे minimum decoration, maximum beautiful. Tip number thirteen, नव्या गोष्टी शिका. Online courses, website, webinars, craft, वेगवेगळ्या रेसिपीज, असं जे आवडेल ना ते शिका. म्हणजे housewife असणं म्हणजे शिकणं थांबवणं असं अजिबात नसतं. प्रगतीकडे आपण जायलाच पाहिजे. फोर्टीन पॉईंट म्हणजेच कम्युनिकेशन ठेवा. आपल्या नवरा, मुलं, सासर, माहेर हे सगळे आपले कुटुंबातले मेंबर्स फार महत्त्वाचे असतात. त्या सगळ्यांशी संवाद आनंदाचा ठेवा.
त्यांच्या मनातल्या गप काही गोष्टी असतील, आपल्या मनातल्या गोष्टी असतील, त्या शेअर करत जा. शेअर केल्यामुळे मन हलकं होतं. तुमचे काही जुने फ्रेंड्स असतील त्यांनासुद्धा मध्ये मध्ये कॉन्टॅक्ट ठेवत जा. ते करतात का, मग मी का करू, अशाने ना आजकाल संवाद फार कमी होत चाललेले आहे. नात्यांमध्ये फार दरी निर्माण होत चाललेली आहे, फूट निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळे कोणीतरी त्या इनिशिएटिव्ह घ्या आणि संवाद ठेवा, नाती टिकवा. आणि शेवटचा पॉईंट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. मी जशी आहे तशी खूप छान आहे. स्वतःची किंमत ओळखा, स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुमचं घर आनंदी असतं, हे लक्षात ठेवा. आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला आपली गरज आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, स्वतःवर प्रेम करा, कारण तुमची मुलं तुम्हाला बघूनच मोठी होणार आहे. जे बाहेर शिकतील, अभ्यासाचं शिकतील, पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा त्यांच्या घरामध्ये कसं वातावरण आहे, म्हणजे पप्पा मम्माशी कसं कोणत्या टोनने बोलतायत, मम्मी पप्पांशी कोणत्या टोनने बोलते आहे, घरामध्ये एकंदरीत कसं एकमेकांशी बोलतायत, कसे संवाद साधतायत, कसे रिॲक्ट होत आहे एकमेकांच्या प्र हे सगळे ना घरातली मुलं ऑब्झर्व करत असतात आणि त्यातून ते शिकत असतात. तेव्हा चला माझ्या मैत्रिणींनो, ह्या काही होत्या टिप्स, तुम्हीसुद्धा फॉलो करा आणि तुम्हाला कोणती सर्वात जास्त टिप आवडली हे पण कमेंट करून सांगा. तो कृपया कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि जर हे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासकट. तोपर्यंत स्मार्ट राहा, हसत राहा आणि घर आनंदी ठेवा. बाय, धन्यवाद.